या हे राजकीय लोक एकत्र का नाही आहेत? जर समाज शिकला तर आपल्या मागे हिंडणारे कोण, झेंडे पकडणारे कोण, दगड फेकणारे कोण, हे त्यांना शोधावे लागतं.
नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक दैनिक आपलं Nave Shahar. आज आमच्याकडे आहेत तुर्भे गावचे भूमिपुत्र डॉक्टर श्री विनोद शंकर पाटील. ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते उच्च शिक्षित आहेत. तुर्भे गावाचे अनेक प्रश्न त्यांनी विविध पाठपुरावे करून सोडवले आहेत. अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत, त्याचाही ते पाठपुरावा करत आहेत. काँग्रेस आयच्या राजकारणात ते अनेक वर्ष सक्रिय आहेत. त्यांनी नवी मुंबईच्या विविध प्रश्नांवर लढे, आंदोलनं, चळवळी केलेल्या आहेत आणि त्यात त्यांनी अंशतः का होईना यश मिळवलेलं आहे. अशा डॉक्टर Vinod Patil यांचं मी नवे शहरच्या या स्टुडिओत हार्दिक स्वागत करतो. स्वागत असो.
नमस्कार, मी डॉक्टर Vinod Patil, Maharashtra Pradesh O B C काँग्रेसचा सचिव. मला आपले आपण Nave Shahar आणि आपण उपसंपादक राजेंद्र गरत साहेब यांनी बोलल्याबद्दल धन्यवाद आणि आभार.
विनोदजी, माझा पहिलाच प्रश्न असा असेल की मी माहिती घेतली त्यात असं दिसून आलं की आपले वडील श्री शंकर पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या राजकारणात होते आणि तुम्ही काँग्रेसच्या राजकारणात सक्रिय झालात. असा कुठलाच नियम नाही की वडील ज्या पक्षात असतील किंवा वडील ज्या क्षेत्रात असतील त्या क्षेत्रात आपण जावं. तुम्ही राजकारणात का आलात?
समाजकार्याची आवड आणि आजोबा वडील यांच्यापासून समाजकार्य ती सवय आहे, म्हणजे एक रक्तात समाजकार्य, यामुळे मी समाजकारणात आलो, या राजकारणात आलो. राजकारणातूनच थोडंफार समाजकार्य करावे ही अशी माझी इच्छा होती, म्हणून
हम्म हम्म त्याआधी तुम्ही खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं, उच्च शिक्षित आहात तुम्ही. जरा तुमच्या शिक्षणाबद्दल जरा सांगा आमच्या दर्शकांना.
मी प्रथम बी कॉम झालो, नंतर बी लिब केलं, नंतर डिवाइन केलं, नंतर एम बी ए केलं, नंतर सामाजिक शास्त्रामध्ये मी डॉक्टरेट केलं.
अरे वा, अभिनंदन. मग तुमचा नेहमीचा व्यवसाय काय?
धन्यवाद.
राजकारणाव्यतिरिक्त राजकारण हे आवडीचं क्षेत्र झालं, पण तुमचा नेहमीचा व्यवसाय काय असं विचारलं तर?
आपण इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय माझा, म्हणजे लग्न, वाढदिवस वगैरे, बेबी शॉवर वगैरे असतात, त्याच्या आपण डेकोरेशन, एंट्री वगैरे आणि मॅनेजमेंट करतो ते.
अच्छा, हां, मग ते करता करता तुम्ही आवड म्हणून राजकारणात आलात. तुम्ही ज्या गावचे भूमिपुत्र आहात ते तुर्भे गाव. या तुर्भे गावची नवी मुंबईला एक वेगळी ओळख आहे. नवी मुंबईच्या विकासाचा प्रारंभ तुर्भे गावातून झाला.
हम्म.
त्या तुर्भे गावात अनेक समस्या आजही आहेत.
हम्म.
तुम्ही अनेक लढे दिलेत, अनेक प्रश्न मार्गी लावलेत, कबूल आहे, पण तुर्भे गावाच्या समस्या संपत नाहीत.
हम्म.
जसं की तुर्भे गावाला आजही विविध बारचा आणि वाईन शॉपचा वेढा आहे.
पार्किंग अनधिकृत स्वरूपाची, तो बाजार एक तुमचा <laughs> जनता मार्केट अनेक वर्ष तुम्हाला साथ देतोय.
हां. हम्म.
समोरच्या भागात गेला तर ती झोपडपट्टी डोंगरावरची, तिथून काही चांगल्या गोष्टी होतात तशा वाईट गोष्टी होत राहतात आणि त्या गावात झिरपत जातात.
हम्म.
तर या तुर्भे गावच्या प्रश्नांसाठी तुम्ही कशा कशा प्रकारचे लढे दिलेत त्याबद्दल जरा आमच्या वाचकांना सांगा.
हम्म. प्रथम आपण गावामध्ये कुठलीही समस्या असो, म्हणजे आपण एक तुर्भ्यासाठी तुर्भे सुधार संस्था एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे.
हम्म.
म्हणजे कुठलीही समस्या असो, मग ते गटराचं झाकण असो, लाईट बंद असो, कुठे पोल लाईट बंद असो, कुठलीही समस्या असो, ते आपण म्हणजे तिथं टाकायला सांगतो.
बरोबर. हम्म.
मग ते कुठल्या प्रशासनाच्या कुठल्या कुठल्या विभागात आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि सोडवण्याचा म्हणजे सोडूनच देतो.
बरोबर. बरोबर. हम्म.
असा कुठलाही तुर्भ्या गावात असं की नगरसेवक असो कोण असो, ते त्या कामाकडे लक्ष देत नाही.
हम्म.
मग ते फक्त कुठली टक्केवारी मिळेल तिथे फक्त लक्ष देतात.
हम्म. हम्म.
अशा गटार तुटल्यामुळे ते लक्ष देत नाही. आपण पाच मिनिटात ते प्रश्न सोडून देतो.
हम्म.
आता आपण तुर्भ्या गावात असो, तलावाचे सुशोभीकरण झालं नव्हतं. अख्ख्या नवी मुंबईमध्ये जेवढे तलाव आहेत त्याचं सुशोभीकरण झालं होतं, पण त्याचं सुशोभीकरण झालं होतं.
हम्म. बर.
मी सुशोभीकरणासाठी असे म्हणजे जेव्हा बांगर होते, बांगर साहेब होते तेव्हापासून असे लास्टपर्यंत म्हणजे ते का नव्हते होत ते पण आपण सुशोभीकरण केलं.
हा. हा. आयुक्त. हम्म.
नंतर आपल्या तुर्भे गावाच्या ज्या कमानी होत्या, तुर्भे गाव म्हणजे त्यावेळी गाव प्रवेशद्वार असे त्याचं हे होतं, पण ते गाव असं ते लिहिलं नव्हतं पहिला.
हा, नावाच्या. हम्म. हम्म.
त्यांना मी ते तुर्भे गाव ते कुठले कुठले गाव आहेत तसे ते त्याचा समाविष्ट करायला सांगितलं. नंतर त्यावेळी महापालिकेचे नाव होतं, ही महापालिकेची नावं त्यावेळी मोठी टाकलेली, पण पण जी गावांची नावं होती ती छोटी टाकलेली होती, ते बी त्यांना मोठं करायला लावलं.
बर. अच्छा. हम्म.
नंतर आपले मच्छी मार्केट किती दिवसापासून बंद होतं तुर्भे गावाचं, ते बंद होतं, ते मी चालू करायला लावलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यानंतर ग्राउंडमध्ये पण आपल्या तुर्भे गावाचा जो मैदान होता तिथं मी पार्किंग करत होते, त्यावेळी पार्किंग बंद केल्यानंतर तुर्भे गावाच्या जे पेट्रोलच्या जे सर्व्हिस रोड आहेत तिथे सर्व ट्रक उभे राहत होते.
मैदान आहे, मोठं मैदान. हम्म. हा. हम्म.
नंतर मी त्याचा लहान लहान होण्यासाठी फक्त पार्किंग असावी, पण तो बी जरा प्रश्न सुटत नाही अजून, तो बी आपण मार्गीच लावण्याचा प्रयत्न करू.
हम्म. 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 हम्म.
नंतर अजून जो तुर्भे गाव जो नवी मुंबईचा एक मोठा प्रश्न होता एक होल्डिंग पॉईंटचा, तो सगळ्यात पहिला एका एकाच होल्डिंग पॉईंटसाठी जयाजी नाथ यांनी फक्त तो प्रश्न टाकला, पी आर दाखल केली होती.
बरोबर.
पण आपण भूमिपुत्र असा भूमिपुत्र आपली नवी मुंबई हे माणसं काय कुठे जातील, सोडून जातील नवी मुंबईमध्ये पूर आला तर, पण आपल्याला इथंच राहायचं आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
मी भूमिपुत्र याच्या नात्याने
बरोबर आहे. हम्म.
माननीय उच्च न्यायालयामध्ये आठ होल्डिंग पॉईंटसाठी पी आर दाखल केली.
बर.
आता त्यानुसार हे होल्डिंग पॉईंटचे जे जे साफसफाई झाले ते आपल्या पी आरनुसार चालू आहे.
कोविड काळात, लॉकडाऊन काळातही तुम्ही कामाचा पूर आणला होता. मला वाटतं जवळपास दीडशे लोकांना तुम्ही रोज भोजन पुरवायचे.
हां, नाही दीडशे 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 दिवस दीडशे दिवस हां दीडशे दिवस म्हणजे जवळ हां.
दीडशे दिवस म्हणजे जवळपास पाच महिने. पाच महिने तुम्ही अनेक लोकांना अन्नधान्य पुरवलं. कसं काय हे करावं असं तुमच्या मनात आलं कसं?
आता सर्व परिस्थिती प- अशी गंभीर झाली होती की कोणाला अन्न नाही, कोणा बाहेर दुकानं बंद आहेत. अशा आपल्याबरोबर तुर्भे ग्रामस्थाची दुसरी मंडळी होती आपले ज्येष्ठ नागरिक, म्हणजे ज्येष्ठ नागरिक असून सुद्धा ते आपल्यासोबत काम करत होते, त्यांचे मी धन्यवाद माझे.
बरोबर.
अ, कोविड काळात कोणाला खा खाऊ मिळत नव्हतं, कोणा औषधं जाण्यासाठी कुठं म्हणजे जे औषधं मिळत नव्हती ती बाहेर आणण्याचं आम्ही काम करत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर महापालिकेशी कसं संपर्क साधावा, जे लस इथं अ, जेव्हा लस आपल्या तुर सर्व इथं चालू झालेली पण तुर्भ्या गावात नव्हती, ती लस आपण अ, अ, पाठपुरावा करून लस चालू केली.
बर. उपलब्ध. मला सांगा की आता आपण तुम्ही ज्या पक्षात आहात त्या पक्षाकडे येऊया.
हम्म.
एकेकाळचा बलाढ्य काँग्रेस पक्ष आता मधल्या काही काळात थोडासा कमकुवत होत गेला, म्हणजे देशस्तरावर असेल किंवा राज्यस्तरावर असेल, या पक्षाला बळकटी यावी यासाठी तुमचं काय मत आहे, काय योगदान राहील?
हा. त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहेत की उच्च उच्च म्हणजे वरचे वरच्यापासून खालपर्यंत कसं करायचं, म्हणजे वरच्याची बी चर्चा चालू आहे की त्याबद्दल कसं करावं, म्हणजे मजबूत मजबूती कशा, म्हणजे आता तुर्भे म्हणजे गाव जे गाव गाव आहेत, गाव जेवढा आहे तेवढा काँग्रेसकडे आकर्षित होत नाही आहे.
हम्म. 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 बरोबर.
कारण की अ, गाव जेव्हा आकर्षित होईल तेवढे म्हणजे गाव पहिले साईडला गावामध्ये जेवढे काँग्रेसचे नगरसेवक होते हे गावाचे जास्त म्हणजे जे गावामध्ये होते ते जास्त होते, पण ते सध्या सध्या कमी होत गेले.
हम्म. बरोबर.
त्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत की गाव संघ गावामध्ये जाऊन कशी कशी आपण काँग्रेस मजबूत करता याचा प्रयत्न चालू आहे आपला.
आता तुम्ही तुर्भ्याचे भूमिपुत्र, नवी मुंबईचे भूमिपुत्र, असं या जमिनीचा सातबारा, या नवी मुंबईचा सातबारा नवी मुंबईकरांच्या नावावर आहे.
हम्म. हम्म.
असं असताना इथे महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राबाहेरच्या विविध प्रांतातील लोक येऊन राहतात.
हम्म.
त्यांनी राह येऊन राहण्याबद्दल काही म्हणणं नाही.
हम्म.
त्यांच्या शिक्षण संस्था आहेत, त्यांचे स्टेडियम आहेत, त्यांचे कॉलेजेस आहेत, त्यांच्या त्यांचे हॉस्पिटल आहे तिथे.
हम्म.
यासाठी आता स्थानिक म्हणून तुमचं पहिलं काम आहे की तिथे स्थानिकांना कसा रोजगार मिळेल, स्थानिक मुलं मुली तिथे कामाला कशी लागतील, त्यांची रोजीरोटी कशी चालेल यासाठी प्रयत्न करणं.
हम्म. हम्म.
तुमच्या नजरेतून काय चित्र दिसतं? हे ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, आता कराव्याची टी एस चाणक्य संस्था जर घेतली, तिथे नवी मुंबईतले किती विद्यार्थी शिक्षण घेतात, किंवा विश्वनाथ भावे नाट्यगृह घेतलं, तिथे तुमच्या स्थानिकांच्या नाट्यसंस्थांना किती तारखा आरक्षित असतात, किंवा तिथे तुमची किती स्थानिक लोक कामाला आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
नवी मुंबईतलं सर्वात मोठं म्हणजे नव नुसतं नवी मुंबईतलं नाही तर आशिया खंडातलं सर्वात मोठं मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती, ज्याला आपण एपीएमसी म्हणतो, ती तुमच्या दारात आहे, ते तुर्भे गावाला खेटून आहे ते.
हम्म.
त्या त्या एपीएमसी मध्ये, त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुर्भे गावची किती मुलं किंवा नवी मुंबईतली किती मुलं काम करतात, त्यांना रोजगार मिळाला, हे जर विचारलं तर तुमचं काय उत्तर असेल?
हम्म. हम्म. असलं पहिला म्हणजे जो आपला नवी मुंबईतला जो राजकीय जे पदाधिकारी आहेत, म्हणजे आमदार असो खासदार असो, यांच्यात एकजूट नाहीये.
हम्म.
आगरी समाजामध्ये एक जी एकजूटपणा पाहिजे असते तो नाहीये. जसे दुसऱ्या जे दुसरे जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये एकजूट आहे, म्हणजे त्यांच्या समाजामध्ये एकजूट आहे.
हम्म.
सिडकोने की आरक्षण असून सुद्धा जे पाच टक्के काहीतरी आरक्षण आहे ते सुद्धा दिलेले नाही आपल्याला.
हम्म.
त्यासाठी आपल्या ज्या संघटना आहेत, आगरी संघटना आहेत, ज्या सामाजिक संघटना आहेत, त्यांनी एकत्र येऊन काम करणे आवश्यक आहे. हेवे दावे सोडून एकत्र येणे म्हणजे जे जेणेकरून आपल्या मुलांचा भविष्य त्याच्या धोक्यात म्हणजे रोजगार मिळाले पाहिजेत, शिक्षणामध्ये संधी मिळायला पाहिजे. शिक्षणामुळे समाज आहे तो मागे चालत चाललेला आहे. त्या हां शिक्षणाच्या अभावामुळे जर या हे राजकीय लोक एकत्र का नाही आहेत, जर समाज शिकला तर आपल्या मागे हिंडणारे कोण, झेंडे पकडणारे कोण, दगड फेकणारे कोण, हे त्यांना शोधावे लागतं.
शिक्षणाच्या अभावामुळे मग ते तुमच्या लक्षात आलेलं आहे की राजकीय लोक एकत्र येत नाही, मग सामाजिक अंगाने तरी त्यांना समाजातील विविध घटकांना एकत्र करावं यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
हां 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 एकत्र सध्या आपले विविध संघटना असतात, त्यांच्याशी आपले बातचीती चालू आहेत.
हम्म. हम्म.
आपण वेगवेगळ्या माहिती अधिकाऱ्यांना माहिती गोळा काय म्हणजे त्यांना एक प्रकारे कुठल्याही संस्थांना थोडा त्याच्या कुठल्याही संस्था असो कुठल्या तरी त्यांच्या चोर वाटा असतात, त्या जर आपण पकडल्या तरच आपल्या मुलांचं काहीतरी भविष्य आपण अंधारात न ठेवता तिथं जाऊ शकतो.
हम्म. हम्म. आता नवी मुंबईला खेटूनच जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ होतंय त्याला इथले स्थानिक भूमिपुत्र लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहिलंय.
हम्म. हम्म. हम्म.
ते आंदोलन गेली अनेक वर्ष सुरू आहे.
हम्म.
मोर्चे निघतात, चळवळी, आंदोलन सगळं होतंय, पण राज्य शासनाने ठराव करूनही केंद्र शासनाकडे तो ठराव मंजूर केला जात नाही. अजून नाव अधिकृतरित्या दिलं गेल्याची घोषणा झालेली नाही.
हम्म.
यासाठी इथले स्थानिक भूमिपुत्र म्हणून या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता?
नवी मुंबईमध्ये जो विमानतळ होता ज्यांना स्वर्गीय दिबा पाटील यांचे नाव लागलं पाहिजे होते, यासाठी कुठल्या एका संघटनेने किंवा पक्षाने लढा उभा नव्हता केला, सर्व पक्षांनी एकदम होता, म्हणजे कुठल्या आपले हे दावे बाजूला ठेवून तो लढा दिला.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर
त्यांनी साडेबारा टक्के इथं आपले मंजूर करून दिले, जेणेकरून आपल्या भूमिपुत्रांना त्यांच्याचमुळे भूमिपुत्र आजचे जे श्रीमंत झाले ते त्यांची देण आहे, आपण नाकारू शकत नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
एक ओबीसी एक नेते आहेत ते ज्यांनी स्त्री भ्रूण हत्यावर कार्य केलं, त्यांचं नाव हे लागलंच पाहिजे.
बरोबर. हम्म.
आणि त्यासाठी जोपर्यंत केंद्र सरकार नाव टाकत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहील आणि नाव लागलं पाहिजे, नाहीतर इथं विमानतळ उडून देणार नाही.
आता शेवटचा प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या दोन हजार वीस साली व्हायला हव्या होत्या, करोना काळ, लॉकडाऊन आणि वेगळ्या अस्थिरतेमुळे तो सतत त्या निवडणुका पुढे पुढे ढकलत जात आहेत, ढकलल्या जात आहेत. आता कदाचित त्या पावसाळ्यानंतर दिवाळीच्या पूर्वी वगैरे होण्याची शक्यता आहे. पक्षाने जबाबदारी जर दिली तुम्हाला नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्याची, तर तुमची काय भूमिका राहील?
आणि पक्षाने संधी दिली तर लढवणारच. कसं काय म्हणजे तुर्भे गाव जे एक समस्यांचा वेढलेला गाव आहे.
हम्म.
एवढ्या वर्ष जे जे बंद लोकप्रतिनिधी येऊन गेले, निवडून गेले, त्यांनी फक्त त्यांच्या टक्केवारीचा विचार केला. आपल्याला टक्केवारीचा काही विचार करायचा नाही.
तर दर्शक हो, हे आहेत डॉक्टर विनोद शंकर पाटील तुर्भेगाव. आम्ही त्यांना आमच्या स्टुडिओत बोलवून त्यांची राजकीय आणि सामाजिक मतं जाणून घेतली, त्यांच्या कार्याचा गोषवारा समजून घेतला. त्यांनी आम्हाला हे मुलाखतीचे सहकार्य दिलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
मला Nave Shahar यांनी इथे बोलवल्याबद्दल, माझी मुलाखत घेतल्या, त्यांचे धन्यवाद व आभार.
दर्शक हो, डॉक्टर श्री विनोद शंकर पाटील यांची मुलाखत आपणास कशी वाटली ते या मुलाखती खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून जरूर कळवा आणि Nave Shahar YouTube channel subscribe करा, Nave Shahar Facebook page like करा, Nave Shahar Instagram follow करा. धन्यवाद.